ओम शांती. 18 जानेवारी 1987. या मुरलीचं नाव आहे कर्मातीत स्थितीची निशाणी. आज अव्यक्त बापदादा अव्यक्त स्थिती भव चे वरदान घेणाऱ्या अव्यक्त फरिश्त्यांना भेटायला आले आहेत. हे अव्यक्त मिलन या पूर्ण कल्पामध्ये एकच वेळा संगमवर होते. सतयुगातही देवमिलन होईल. इथे निराकार बाबाही अव्यक्त ब्रह्मा बाबाद्वारा भेटायला येतात. निराकारालाही ही सभा खूप आवडते, म्हणून आपला धाम सोडून आकारी आणि साकारी दुनियेत भेटायला येतात. फरिश्ते मुलांच्या स्नेहाच्या आकर्षणाने बापालाही रूप बदलवून मुलांच्या संसारात यावे लागते. हे संगमयुग बाप आणि मुलांचा अति प्यारा आणि न्यारा संसार आहे. स्नेह सगळ्यात मोठी आकर्षित करण्याची शक्ती आहे, ज्याने की परमात्मा बंधनमुक्तलाही, शरीरापासून मुक्त असणाऱ्यालाही स्नेहच्या बंधनमध्ये बांधून घेते. अशरीरीलाही शरीर उसने घ्यायला लावते. हे आहे मुलांच्या स्नेहाचे प्रत्यक्ष प्रमाण. मुलं आज स्नेहच्या सागरात आंघोळ करायला आले आहेत, पण बाप हजारो गंगांमध्ये आंघोळीला येतात. म्हणून हा गंगासागरचा विचित्र मेळा आहे. स्नेहच्या सागरात समावून सागरसारखे बनून जातात. ब्रह्मा मुलगाही आहे आणि बापही आहे. आजच्या दिवशी ब्रह्माने मुलाच्या रूपाने सपूत मुलगा बनून दाखवले. स्नेहाच्या स्वरूपाचे समान बनण्याचे सबूत दिले. अति प्यारे आणि अति न्यारेपणचे सबूत दिले. बाप समान कर्मातीत म्हणजेच कर्माच्या बंधनांपासून मुक्त, न्यारा बनण्याचे सबूत दिले. साऱ्या कल्पाच्या कर्मांच्या हिसाबकिताबपासून मुक्त होण्याचे सबूत दिले. सेवेमध्येही सेवेच्या बंधनांपासून मुक्त. जसे देहाचे बंधन, देहाच्या संबंधाचे बंधन, असेच सेवेमध्ये स्वार्थ, हे पण बंधन कर्मातीत बनण्यामध्ये विघ्न टाकते. सेवा म्हणजे दुसऱ्यांनाही मुक्त बनवणे. पहिली गोष्ट, लौकिक आणि अलौकिक, कर्म आणि संबंध दोन्हीमध्ये स्वार्थभावापासून मुक्त. दुसरी गोष्ट, मागच्या जन्माच्या कर्माचे हिसाब किताब आणि वर्तमान पुरुषार्थाच्या कमजोरीमुळे कोणत्याही व्यर्थ स्वभाव संस्काराच्या वश होण्यापासून मुक्त. कोणत्याही सेवेची परिस्थिती, संघटनची परिस्थिती, प्रकृतीची परिस्थिती स्वस्थितीला वा श्रेष्ठ स्थितीला डगमग करत असेल तर ही पण बंधनमुक्त स्थिती नाही. तिसरी गोष्ट, पुराण्या दुनियेत पुराण्या अंतिम शरीरात कोणत्याही प्रकारचा आजार श्रेष्ठ स्थिती हलचलमध्ये आणण्यापासून मुक्त. एक आहे आजार येणे, ही ड्रामामध्ये भावी आहे, पण स्थिती हालणे ही बंधनयुक्तची निशाणी आहे. स्वचिंतन, ज्ञानचिंतन, शुभचिंतक बनण्याचे चिंतन बदलून शरीराच्या आजाराचे चिंतन चालणे यापासूनही मुक्त. कारण प्रकृतीचे जास्त चिंतन काळजी वाढवते. यापासूनही मुक्त. याला म्हणतात कर्मातीत स्थिती. सगळ्या बंधनांपासून मुक्त. ब्रह्माबाबांनी या सगळ्या बंधनांपासून मुक्त होऊन कर्मातीत स्थिती प्राप्त केली. गीता पाठशाला उघडणे म्हणजे पुण्य आत्मा बनणे. सगळ्यात मोठे पुण्य प्रत्येक आत्म्याला नेहमीसाठी म्हणजे अनेक जन्मासाठी पापांपासून मुक्त करणे. गीतेचा पहिला पाठ आहे अशरीरी आत्मा बना आणि अंतिम पाठ आहे नष्टो मोहा स्मृती स्वरूप बना. पहिला पाठ आहे विधी आणि अंतिम पाठ आहे विधीने सिद्धी. उदाहरण बनण्यात थोडी जरी कमी दिसली तर अनेक आत्म्यांचे भाग्य बनवण्याच्या बदल्यात भाग्यापासून दूर करण्याच्या निमित्त बनाल.
कारण पाहणारे आणि ऐकणारे साकार रूपात तुम्हा निमित्त आत्म्यांना पाहतात. बाबा तर गुप्त आहेत. नेहमी स्वतःला उदाहरण समजा आणि आपले चिन्ह कमळाचे फूल लक्षात ठेवा. सेवा कितीही वाढली तरी सेवा करत असताना न्यारे आणि प्यारे बना. स्वतःशी संतुष्ट, ब्राह्मण परिवाराशी संतुष्ट आणि बापाशी संतुष्ट. बापाची संतुष्ट मणी बनून नेहमी चमकत राहा. ओम शांती.